भाजपचे विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक, पंढरपूर मंगळवेढ्याचे भाजपचे आमदार समाधान आवताडे, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माजी आमदार दिलीप माने, दीपक साळुंखे पाटील, यशवंत माने हे एका स्टेजवर आल्याचं पाहायला मिळालं. प्रशांत परिचारक यांचे चिरंजीव रोहन यांचा विवाह सोहळा पुणे येथे पार पडला. या विवाह सोहळ्याला सोलापूर जिल्ह्यातील अनेक राजकीय नेत्यांनी हजेरी लावत नवीन जोडप्यास शुभाशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या. रोहन यांच्या विवाह सोहळ्याला राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माजी आमदार दिलीप माने, यशवंत माने, दीपक आबा साळुंखे यांनी देखील हजेरी लावली होती. यावेळी जोरदार फोटो सेशन झाल्याचं पाहायला मिळालं. आता आपल्या नेत्यांचे फोटो कार्यकर्ते सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत.